शेतकरी मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण GR आला. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त, पुणे यांनी संदर्भ क्रमांक .5 च्या पत्रान्वये रुपये 379.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023 ते 24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. सदर योजनेसाठी सन 2023 ते 24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजे रुपये 265.99 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा GR पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंक दिली आहे, तिथे जाऊन सविस्तर GR पाहू शकतात. शेतकरी कर्जमाफीचा याद्या अपडेट झाल्यास या चॅनेलवरती सर्वप्रथम पाहायला मिळेल. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.